एक मी आज तुम्हाला Good News देणार आहे, ते म्हणजे
कलर मस्त आहे सगळ्याचे.
हम्म हम्म
हा खूपच क्यूट आहे.
नानू पण खाणार.
अरे वा. Hey all, very good evening to all of you. तुम्हा सर्वांचे एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. थोडासा चेहरा पडलेला दिसत असणार आहे कारण सर्दी खूप झाली आहे, थोडासा आवाज पण चेंज झाला आहे. आता वाजले आहेत 5:30 आणि अनया झोपेतनं उठली आणि मला असं खूप बोर होत होतं की आता कसं होतं ना, रोशन जर घरी असला तर आमचं बोलण्या चालण्यातनं वेळ कसा निघून जातो म्हणजे माहितीच पडत नाही. पण रोशन आता ऑफिसला बऱ्यापैकी जातो, कधीतरी वर्क फ्रॉम होम करतो, त्याच्यामुळे मग आम्ही दोघीच असतो. सो ती झोपते आणि 3:30-4ला वगैरे उठते, त्यानंतर मग तिला गार्डनला वगैरे घेऊन जाते. पण कधी कधी तो पण कंटाळा येतो. तो आज मला खूप कंटाळा आला आहे, खूप बोर पण होते आहे की मला गार्डनला पण जायची इच्छा नाही आहे आणि एकटं एकटं बोर पण होतं आहे. सो मी नेहाला फोन केला आहे, तिला म्हटलं ये आपण थोडं गप्पा मारू, म्हणजे थोडंसं बरं वाटतं. ती अशी छान माझी फ्रेंड आहे बिल्डिंगमधली. मग त्रिशा पण येते, अनाया थोडीशी तिच्यासोबत खेळण्यामध्ये बिझी होऊन जाते आणि मग आम्ही दोघी काहीतरी स्नॅक्स हे ते गप्पा गोष्टी सगळं चालतं. सो म्हटलं चला तिला बोलवू. आणि आज डीमार्ट पण जायचं आहे, तर रोशन जर लवकर ऑफिसमधनं आला तर डीमार्ट जाऊन भरपूर सारं ग्रोसरी घरातली आणायची आहे. प्रत्येक बायकांचा आवडीचा विषय, मला तरी खूप आवडतं. तुम्हाला आवडतं का मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि रोशनला तिथे जायचा खूप कंटाळा येतो आणि मला एक वेगळाच एंथू असतो तिथे जायचं. मला असं वाटतं नाही जायचं, शॉपिंग, मला ते शॉपिंगसारखंच वाटतं. आणि लहानपणापासून ॲक्च्युली मी थोडीशी कनेक्टेड आहे त्याच्याशी. आई जेव्हा किराणा भरायची ना घरामध्ये, तर पहिले किराणा शॉपमधून किराणा आणला जायचा, तेव्हा डीमार्टसारखं असं नव्हतं. तर बाबा घरी किराणा आणून द्यायची, आई लिस्ट बनवून द्यायची आणि ते मग आणल्यावर सगळं ना बरण्यांमध्ये भरण्याचं जे काम होतं ना ते मीच करायची. जरी आई सांगायची की ही शेंगदाण्याची आहे, ही साबुदाण्याची आहे, ती एक आठवण ना नेहमीसाठी आहे मनामध्ये की आपण लहानपणी हे करायचो. आणि आज ते स्वतः सगळं मॅनेज करावं लागतं आहे. माझी पद्धत थोडीशी वेगळी आहे आणि काय ते तुम्हाला मी पुढे आजच्या व्लॉगमध्ये सांगतेच जर का आम्ही डीमार्ट गेलो तर. पण सध्यासाठी आता नेहा येते आहे आणि मी काही स्नॅक्सला छान छान बनवेल इन केस, तर तुमच्याशी त्याची रेसिपी पण शेअर करते. तर चला मग आजचा व्लॉग कंप्लीट बघा आणि तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नेहा घरी आली होती आणि तेवढ्यातच पार्सल आलं, ते म्हणजे अनायाच्या ड्रेसेसचं. मी तिच्यासाठी 5-6 ड्रेसेस मागवले होते, त्यापैकी काही ड्रेसेस रिसीव्ह झाले होते. मग तिला म्हटलं तूच ओपन करून बघ, आपण बघू कसे आले ड्रेसेस. 12 to 18 मागवलं तर थोडे लहान पडत होते आणि हे थोडे मोठे पडत आहेत.
अच्छा, थांब थांब, मी काढ.
आता म्हटलं ठीक आहे नानू, तुला नेहा आंटी काढून देते, मध्ये मध्ये नाही करायचं. काय आलं ग? पार्सल आलं.
मस्त आहे.
त्याला असे स्टॉकिंग्स आहेत पूर्ण.
हो, वाव, मस्त आहे.
बघू, छान आहे ग.
तू ना केवढा होतो?
हे बघ. होईल माझ्या मते.
काय गोष्ट करते? नाही.
शॉर्ट म्हणून ऑर्डर केला की लॉंग म्हणून?
नाही, त्याच्या खाली पूर्ण स्टॉकिंग्स आहे.
मग मोठा होईल कारण स्टॉकिंग दिसणारच नाही.
हां, पूर्ण पायभर.
पण ड्रेस छान आहे.
अजून मला वाटतं 2-3 एक महिने तरी नाही होत.
हो.
मला वाटतं एक दोन आले पण नाही अजून.
अरे वा, हा ट्रेडिशनल आहे वाटतं.
एक ट्रेडिशनल आहे, दोन ट्रेडिशनल आहेत आणि एक क्रिसमससाठी मागवला लॉंग टर्म.
हा वाला स्वेटर आहे का?
हां, तो पण स्वेट शर्ट टाईपच आहे, कारण मग त्यावेळी थंडी पण राहते ना.
हो हो. हा पाहिजे, दे. आपण हा खोलून बघू.
नानू, तू पॉपकॉर्न खा ना, जा पॉपकॉर्न खा.
मस्त आहे बाबा. छान आहे हा पण. कलर मस्त आहे सगळ्याचे. आणि हा हा खूपच क्यूट आहे.
हम्म हम्म
मस्त आहे ना.
मला असं पाहायला पाहायलाच आवडले.
फॅब्रिक पण.
यावेळेसचे ड्रेसेस खरंच छान आले, म्हणजे कापड पण चांगले आहेत.
हो, खरंच सुंदर आहे. खूपच मस्त आहे. हा येईल आता.
हां, तो येईल. आणि हा ट्रेडिशनल पण आत्ता येईल असाच आहे.
एकदम बरोबर मापात. अरे हा पण खूप मस्त आहे.
हां, हा आता गणपती वगैरे.
एकदम. त्या दिवशी हिला टी शर्ट घेतला तेव्हा गणपती बाप्पा मोरया होता.
हां,
हे म्हणाले या दोघींना हा घेऊ, पण हिची साईजच नव्हती कुठल्याच ह्याच्यात तेवढी छोटी.
साईजच नसेल. हां हां.
मस्त आहे हा, खूपच छान. एवढी छोटी साईज चांगली आहे.
असे कपडे ना पण यार एक दोन वेळा घालायला नाही पडले राहतात, म्हणून नको वाटतात.
ते तर आहे.
पण ठीक आहे, हाऊसही नाही होत मग
मस्त आहे पण. हो, पण हा भारी आहे हा पण.
क्रिसमससाठी म्हणून.
खूपच सुंदर आहे. कॉम्बिनेशन पण बरोबर, व्हाईट पण आहे.
हां, आणि तेव्हा तेव्हा बरोबर बसेन पण तिला डिसेंबरपर्यंत तो.
हो, बस आहे. इकडे ये नानू, हा येईल पण ग माझ्या मते.
नाही नाही, तुला असं वाटते, लॉंगच आहे पण.
लॉंग म्हणून आहे की शॉर्ट म्हणून आहे? हा हा, मोठा आहे मोठा.
हां, मोठं आहे. थोडे मोठेच आहेत सगळेच, पण ट्रेडिशनलवाले लकीली होतात, बरं झालं, कारण मग आता फेस्टिवल्समध्ये कामी येईल.
छान आहे बाबा. बरोबर, हे पण मस्त आहे.
हा पण थंडीसाठी म्हणूनच मागवला.
हो, हा पण छान आहे ग. सुंदर आहे.
हा पण दाखवते.
हा हा पण दाखवते.
हा
बघू, हा लावून बघू तुला. हो ग, किती सुंदर आहे ग.
कशी उभी राहते पाना.
मस्त आहे ना. हा.
आमचे ड्रेसेस बघून झाले. ड्रेसेस सगळेच खूप छान होते. म्हटलं आता चला काहीतरी स्नॅक्ससाठी बनवू, कारण 5 वाजले होते आणि थोडीशी भूक लागली होती. सो इकडे मी कॉर्न स्टीम करायला ठेवले. माझ्याकडे हे स्टीमर आहे, तुम्ही पाहिजे तर कढईमध्ये पण स्टीम करू शकता किंवा तुम्ही कॉर्न जे आहे ते बॉईल पण करून घेऊ शकता. मी स्टीम करून घेते आणि मी आज बनवणार आहे क्रिस्पी कॉर्न. त्याच्यासाठी हे स्टीम केलेले कॉर्न्स एका बाउलमध्ये काढले. त्यामध्ये मी इथे टाकलेला आहे कॉर्नफ्लॉवर, त्यानंतर तिखट टाकलं थोडंसं, थोडीशी हळद टाकली आणि हे सगळं छान मिक्स करून घेतलं, थोडंसं मीठ वगैरे टाकून.
इतकं करेपर्यंत ऑलरेडी मी बाजूला तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झालं, हे एका चमच्यामध्येच घेतलं की सगळे सोबत पडावे, म्हणजे प्रॉपर सगळे ना तळले जातात, म्हणून मग मी असे टाकले तेलामध्ये. छान 5 मिनिटात हे छान क्रिस्पी तळून होऊन जातात. थोडेसे एका साईडला होऊ द्यायचे, मग पलटवून घ्यायचे. तुम्हाला जर वाटलं की कॉर्नफ्लॉवर कमी पडत आहे, प्रॉपर असा कॉर्न न कोट झाला पाहिजे त्या कॉर्नफ्लॉवरमध्ये, तर असे छान क्रिस्पी कॉर्न रेडी होतात. मस्त तळून घेतले आणि एका टिश्यू पेपरवर काढून घेतले, म्हणजे त्यातलं जे एक्सेस ऑइल होतं ते सगळं निघून गेलं. त्यानंतर वरनं मस्त चाट मसाला टाकला आणि हे असे क्रिस्पी कॉर्न आम्ही खाऊन एन्जॉय केले संध्याकाळच्या वेळी. स्नॅक्सला हा आयटम एकदम भारी आहे. कोणी जर येणार असेल तर क्विकली बनतो पण, आणि तेवढं कमी पडणार होतं म्हणून मग आम्ही म्हटलं चला मस्त मॅगी पण बनवू, कारण एरवी रोशन मॅगी खात नाही, त्यामुळे मग माझी पण मॅगी खाऊन होत नाही, पण मला आवडते तर कधीतरी एखाद वेळी चालते. मॅगी बनवताना ना मला ती खूप फिकी फिकी वाटते, म्हणून मी थोडंसं मीठ आणि थोडंसं रेड चिली पावडर त्याच्यामध्ये टाकत असते मसाल्यासोबत. सो आता आम्ही मस्त आमचे कॉर्न एन्जॉय करून झाले. त्याच्यानंतर आता मॅगी खातो आहे आणि माझी तब्येत थोडी डाऊन आहे, त्याच्यामुळे आवाज तुम्हाला वेगळा दिसेल, पण मी तशी ओके आहे, फक्त थोडी सर्दी झाली त्याच्यामुळे. आणि त्यानंतर आता कॉफी किंवा चहा होईल. म्हणजे आम्ही दोघी भेटलो तर आम्ही ॲक्च्युली असंच खाणं पिणं एन्जॉय करतो आणि स्नॅक्सची वेळ झालेली असते. सो चाललाय खाणं. आता स्नॅक्स झाल्यावर मग चहा कॉफी तर पाहिजेच पाहिजे, म्हणून मग इकडे आज मस्त दोघींनी कॉफी एन्जॉय केली आम्ही चहाच्या ऐवजी.
काय झालं, काय झालं बाबा?
काय झालं नानू?
बाहेर जायचं होतं, मग रोशन आल्यावर अनायाला भरवायला घेतलं, पण तिची खाण्यासाठी इतकी रडरड चालली होती की तिला अजिबात काहीच खायचं नव्हतं. सो आता वाजलेत 8 आणि आम्ही निघालेलो आहे डीमार्टला जाण्यासाठी. सो आम्ही असंच लेट जातो, म्हणजे 7, 7:30ला, 8ला असं जातो, बंद व्हायच्या वेळी, म्हणजे गर्दी कमी असते. अदरवाईज खूप जास्त गर्दी आणि मग सामान काही पाहिजे ते सगळं घेणं होत नाही. नानू नाही ना बा, प्लीज हाय करून दे. हाय. सो आता डीमार्ट जाऊन येतो आणि मग लावायचं बघू कधी काय कसं जमतं. मग आम्ही डीमार्टमध्ये गेलो आणि भरपूर सारीशी शॉपिंग करायची होती. आणि आज योगायोग बघा, एक नाही तर माझे दोन दोन फॉलोअर्स मला तिकडे मिळाले होते आणि त्यांच्यासोबत सेल्फी वगैरे काढणं चाललं होतं. एकासोबतच काढली, एकीसोबत काढली नाही, कारण तिकडे खूप गर्दी होती.
नानू, अलेक्सा व्हॉल्यूम टू 3. तू अलेक्साला कसं म्हणते का स्टॉप? बाबाला म्हणून दाखव कसं म्हणते, कसं म्हणते अलेक्साला स्टॉप? शा टॉप.
कसं का नानू? भाभी, अलेक्साला स्टॉप म्हण ग. तिला आवाज तर दे, अलेक्सा तर म्हण, अलेक्सा स्टॉप.
Alexa stop. एवढं इन्स्टंट म्हणते तिने, अलेक्सा टॉप.
असं काय नानू?
आम्हाला ऑलमोस्ट सगळ्यांनाच सर्दी झालेली आहे. औषधी तर घेणं चाललेलंच आहे. म्हटलं घरगुती थोडेसे उपाय पण करावे म्हणून सगळ्यात आधी आम्ही तिघांनीही स्टीम घेऊन घेतली आणि आम्ही घेतो तशी अनाया प्रॉपर अशी स्टीम घ्यायला शिकलेली आहे. तिला ना असं फार गोष्टी शिकवाव्या लागत नाही, आपल्याला पाहून पाहून सगळं ती असं करायला लागते. त्याला हात नाही लावते, काळा होते हात. बाबा काय करता तुझ्यासाठी? काय पिणार आहे तू आता?
शहद.
शहद. बस झालं, बस. अद्रक सोबत सगळ्यांनाच प्यायची गरज आहे आपल्याला, मला, नानूला, आम्हा सगळ्यांना सर्दी झाली खूप, हो ना? त्यानंतर मध आणि अद्रकाचं थोडंसं चाटण घ्यायचं होतं म्हणून थोडंसं अद्रक खिसून घेतलं आणि त्यामध्ये मध ॲड केलं. अनाया आणि मी आम्ही दोघींनीही ते घेऊन घेतलं कारण आम्हा दोघींनाही खूप सर्दी झाली आहे.
हा, हे घे हातात घे, हे घे, हे घे, हातात घे, हे घे. चमच्याने खाते ना, खाऊन तर बघ. तुला आवडते ना नानू? मी खाऊ काय? मी खाते.
वा, नानू पण खाणार.
अरे वा, मस्त आहे, मस्त आहे.
वा वा, मत आहे नानू.
सो डीमार्टला जाऊन आलो. अराउंड 10 वाजले होते आम्हाला घरी येईपर्यंत. 8ला आम्ही गेलो होतो आणि 2 तासात सगळं आवरून घरी आलो. अनायाला ना बरंच वाटत नाही, म्हणजे तिला खूप सर्दी झाली आणि मला पण खूप सर्दी आहे. मी आत्ताच गोळी घेतली, मी पण स्टीम घेतली, तिला पण स्टीम दिली आणि आम्ही थोडंसं घरगुती उपाय म्हणून ना आपलं अद्रक आहे ना, अद्रकामध्ये शहद टाकून घेतो आणि तिने पण घेतलं, मी पण घेतलं. सो होपफुली रात्रभरात थोडं बरं वाटावं. तिला जर आजमध्ये बरं नाही वाटलं आजच्या दिवसात तर आम्ही तिला उद्या डॉक्टरांना दाखवू, कारण ऑलरेडी 3 दिवस झाले तिला सर्दी होऊन आणि आता बऱ्यापैकी तिला सर्दी झालेली आहे. सो बघू आजच्या दिवस, नाहीतर उद्या मग दाखवते डॉक्टरांना. आणि आत्ता तिच्या जेवणासाठी पहिले मला थोडंसं काहीतरी बनवायचं आहे, खिचडी. तर तिला जेवणासाठी बनवते. ते दोघं थोडंसं बाहेर गेलाय दूध वगैरे आणायला रोशन, आणि तेवढ्या वेळात मला सामान आणलेलं फक्त रचून ठेवायचं आहे. मी आणलेलं सगळं सामान काही लावून ठेवत नाही पटापट सगळं असं, म्हणजे जेव्हा जेव्हा लागेल एक मी एक पूर्ण कप्पा त्याच्यासाठीच करते. सगळं पॅक्ड वस्तू आणते मी. डीमार्टचं काहीच ओपन असं खुल्लं काही आणत नाही मी तिथनं घेऊन भरून. सगळे पॅकेटवालं आणते पॅक्ड, आणि जेव्हा गरज लागेल तेव्हाच फोडते, कारण फार जास्ती फॅमिली मेंबर नसल्यामुळे खूप दिवस गोष्टी पुरतात आणि आम्ही खूप बल्कमध्ये आणतो सगळं. म्हणजे आम्ही 2 माणसं पण आम्ही 10-12 हजाराचा किराणा आणतो आणि तो आम्हाला 3 महिने तरी मिनिमम जातो. मधनं मधनं काहीतरी लागतं छोटं मोठं, तर ते आम्ही स्टार बाजारमध्ये जाऊन घेऊन येतो. पण मेजर मेजर ज्या गोष्टी आहेत त्या भरपूर असतात, त्यामुळे मी वरती ठेवून देते. मग जेव्हा लागलं तेव्हा ते पॅक खोलायचं आणि मग आपल्या बरणीमध्ये भरून ठेवायचं. अशी प्रॅक्टिस मी फॉलो करते. सो मला ते रचून ठेवायचं आहे. काही डेअरी प्रोडक्ट्स आहेत ते फ्रीजमध्ये ठेवायचे आहे, पण त्याआधी अनायासाठी खिचडी लावते.
अगदी सिंपल अशी मुगाच्या डाळीची खिचडी करत आहे मी, कारण तब्येत बरी नाही त्याच्यामुळे काही फार असं फॅन्सी बनवत नाहीये. फक्त थोडंसं जिरं मोहरी टाकून मुगाची डाळ आणि तांदूळ छान धुवून घेतले आहे, ते त्याच्यामध्ये टाकून फक्त सिंपल खिचडी बनवते. आता खिचडी लावून झाली, सामान भरते. एवढं सगळं सामान आहे जे मी आणलेलं आहे. आता सेग्रिगेट करते काय मला लागणार आहे आणि काय नाही ते वर ठेवायचं. बोर्नव्हिटा लहानपणानंतर आज आम्ही आणला आहे, माहिती नाही कसं काय. नानू अशी अशी बोट दाखवत होती आणि आमचं असं झालं, यार बोर्नव्हिटा घ्यायचा का? रोशन म्हणला ती नाही पिले तर मी पिन, तिला मी देणार नाही पण टेस्ट करवणार आहे, आणि आमच्यासाठी आणला. मी लहान असताना खूप बोर्नव्हिटा खायची, खूप जास्ती, खूप आवडतो मला. तसंही मला गोड खूप आवडतं. आणि मी मागच्या वेळेस ठरवलं होतं की मी कुठलाच कंटेनर आणणार नाही, पण हा मला ना एकदम भारी वाटला. म्हणजे असा नाही आहे माझ्याकडे ना, वेगवेगळे आहेत. याच्यामध्ये कधी छोटी मोठी गोष्ट आणण्यासाठी न्यायची असेल तर खूप सुंदर वाटला. सो मी एक उचलून परत घेऊन आलेली आहे. लिटरली माझ्याकडे आता कंटेनर्ससाठी जागा उरलेली नाही आहे, पण या काचेच्या कंटेनर्सचा मोहच माझ्याकडनं आवरत नाही आणि 99 रुपयाला खूप सुंदर होता. आणि हो, आम्ही अनायाला सकाळी ब्रेकफास्टमध्ये मोस्टली ही म्युस्ली देतो. सो दुधामध्ये ही म्युस्ली टाकून आम्ही तिला देत असतो सध्या, आणि ती आवडीने खाते पण आहे. मध्यंतरी बनानावर खूप जोर होता, आता बनाना बोर झाला, मग आता म्युस्लीवर सध्या जोर चाललाय आमचा.
आणि हे छान असे सुंदर दिवे मी मागच्या वेळी पण बघितले होते आणि माझं असं झालं की आपण घेऊ हे, पण तेव्हा काही घेतले नाही, तर आता घेऊन आली आहे मी. दोन हे दिवे घेतले आहेत. नानू कुठे कुठे? एक छोटीशी वाटी घेतली आहे. ही याच्या आधी पण एक घेतली होती, तर म्हटलं दोन असतं तर छान वाटतं कुठे ठेवायला. सो दोन दिवे आणि एक वाटी आज मी ॲडिशनली डीमार्टमधनं घेऊन आली आहे. सो डीमार्टची शॉपिंग मला ह्या सगळ्या गोष्टींसाठी पण आवडते, कारण असं नवीन नवीन काहीतरी फेस्टिवल्स असले तर वेगवेगळ्या अशा गोष्टी येतात देवाच्या वगैरे, तर मस्त वाटतं ते मला घ्यायला. आणि फायनली दिवसाचा शेवट होण्यावर आला, पण त्याआधी मी तुम्हाला एक Good News सांगणार आहे. आणि माझी तब्येत, माझी हालत, माझा गळा अगदी आता बसण्यावर आलाय, पण तरी मी बोलत आहे भरपूर. आणि अनाया तरी सध्या ॲक्टिव्ह आहे, खेळती आहे, तिला खाऊ घातलं, आमचं जेवण वगैरे झालं आणि सगळं आवरेपर्यंत, सगळा पसारा जागच्या जागी लावेपर्यंत, म्हणजेच किराणा लावेपर्यंत मला 11 वाजले. आणि आता म्हटलं झोपायच्या आधी तुमच्याशी बोलावं आणि मग माझं छोटं मोठं स्किन केअर रुटीन जे आहे ते करावं आणि त्यानंतर झोपावं. पण त्याआधी मला एक दोन गोष्टी सांगायच्या, ते म्हणजे मला डीमार्टमध्ये पण माझे 2 फॉलोअर्स भेटले आज आणि भेटून ना खूप छान वाटतं. तुम्हालाही वाटत असेल, त्यांचा मला मेसेज पण आला इंस्टाग्रामवर की खूप छान वाटलं भेटून इन पर्सन. तुम्हाला छान वाटत असेल, पण तेवढंच छान मलाही वाटतं की जे मला रोज बघतात ते मला प्रत्यक्षात भेटले. आणि मला कधीतरी ही अपॉर्च्युनिटी तुम्हाला द्यायची आणि मलाही घ्यायची आहे की आपण सगळे सोबत एकदा कुठेतरी भेटू, पण ते बघू कधी कसं काय पॉसिबल होतं. पण त्याआधी एक मी आज तुम्हाला Good News देणार आहे, ते म्हणजे चॅनल मॉनिटाईज झाला आहे. अजून अर्निंग काही झाली नाही, पण तुमच्या कृपेने ती होईल. आणि या मंथमध्ये म्हणा किंवा नेक्स्ट मंथमध्ये जेव्हा केव्हा मला यूट्यूबचं फर्स्ट पेमेंट येईल ना, मी ठरवलं आहे की ते फर्स्ट पेमेंट तुमच्या नावाने झालं पाहिजे. मग जे काही पेमेंट राहील मी त्यामध्ये 3 गिफ्ट्स अनाऊन्स करणार आहे. तर हा आहे गिव्ह अवे अलर्ट आणि सगळ्यांना तुम्हाला गिव्ह अवे मिळणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला काय काय करायचं आहे हे पण मी तुम्हाला पुढे सांगते. पण तुम्हाला ही आयडिया कशी वाटली, तुम्हाला एक्सायटिंग वाटलं की नाही हे मला आज सकाळीच असा विचार आला की एका महिन्यात चॅनल मॉनिटाईज झालं हे तुमच्यामुळे, मग त्याचं पहिलं जे श्रेय आहे तुम्हालाच गेलं पाहिजे. आणि म्हणून मग म्हटलं चला आपण गिव्ह अवे देऊ आणि आजच अनाऊन्स करू. म्हणून मग या व्हिडिओमध्ये मी अनाऊन्स करते आहे. पुढच्या 1-2 व्हिडिओजमध्ये पण मी सांगेल, कारण ते गिव्ह अवे यायला अजून 2 महिने तरी लागतील, कारण अर्निंग होईल, जमा होईल आणि मग ते पैसे येतात, असं काही काही असतं. So it will take time. जेव्हा केव्हा येईन पण मी तुम्हाला सांगणार आहे. नो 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 सॉरी, ते $100 जमा होतात आणि त्यानंतर मग ते पाठवतात पैसे. तो त्याला टाईम लागणार आहे, तर मला माहिती नाही, डिपेंड्स ऑन व्हिडिओ किती चालतात त्याच्या हिशोबाने अर्निंग होईल. पण जेव्हा केव्हा फर्स्ट अर्निंग राहील तेव्हा मी तुम्हा सगळ्यांसाठी काहीतरी गिफ्ट्स घ्यायचा विचार करते आहे. तर आता गिव्ह अवे अलर्टमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, माझं चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि तुम्ही जर व्हिडिओ बघताय म्हणजे तुम्हाला आवडताय तर चॅनलला सबस्क्राईब तर केलंच पाहिजे. त्यानंतर व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि मला असं सांगायचं आहे की माझा तुम्हाला कुठला व्हिडिओ आतापर्यंत सगळ्यात जास्ती आवडला, तर तुम्ही बघितलेल्या व्हिडिओजपैकी तुम्हाला सगळ्यात जास्ती कुठला व्हिडिओ आवडला हे मला कॉमेंटमध्ये तुम्हाला सुचवायचं आहे किंवा सांगायचं आहे. तर ज्यांची कॉमेंट खूप छान वाटली किंवा खूप स्पेशल वाटली, त्यांनी व्हिडिओ पाहून म्हणजे खूप मनापासून काहीतरी मला म्हटलं आहे, असे 3 विनर्स मी फायनलाइज करेल आणि मग त्यांना इंस्टाग्रामवर मेसेज करायला सांगेल तुमचा ॲड्रेस वगैरे आणि तुमच्यासाठी काहीतरी सुंदर असं गिफ्ट पाठवेल. सो फर्स्ट टाईम मी गिव अवे अलर्ट देते आहे, तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला, त्यानंतर व्हिडिओला लाईक करा आणि तुमचा आवडता व्हिडिओ मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. सोबतच मी माझं खाली इंस्टाग्राम ID देते आहे, इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका. आणि हो, या सगळ्या क्रायटेरियामध्ये जे बसत असतील ना तेच गिव अवे अलर्टचे विनर राहतील. सो प्लीज या सगळ्या गोष्टी फॉलो करा. मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मेन्शन करते तुम्हाला काय काय करायचं आहे, जर काही कन्फ्युजन असेल तर, किंवा मला तुम्ही कॉमेंट करून सुद्धा विचारू शकता की काय ताई काय करायचं आहे, तर मी तुम्हाला कॉमेंटमध्ये पण सांगेल. तर दिवस संपवते, अनायाची खूप मस्ती चालली आहे रोशनसोबत. सो असा होता आजचा दिवस. व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.